शहरातील पोस्टरबाजी बंद करून वाहतूक सुरळीत करण्याची भाजपाची मागणी. hingoli येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याभोवती अनेक पक्षांचे मोठमोठे बॅनर्स लावण्यात येत असल्यामुळे शहराचे विद्रुपीकरण होत आहे. तसेच किरकोळ विक्रेते दुकाने थाटून बसल्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. शहरातील पोस्टरबाजी बंद करून गांधी चौकातील वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. शहरातील गांधी चौकासह अनेक चौकात विविध राजकीय पक्षांचे मोठमोठे बॅनर्स लावण्यात येत आहेत. यामुळे हिंगोलीसारख्या सुंदर शहराचे विद्रुपीकरण होत आहे. तसेच रस्त्याच्या एकदम जवळ बॅनर्स लावण्यात येत असल्यामुळे मोठ्या वाहनांना त्रास होत असून त्यामुळे जागोजागी वाहतूक विस्कळीत होत आहे. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. तसेच येथील गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याभोवती poster लावण्यात येत आहेत. किरकोळ विक्रेते आणि फळ विक्रेते रस्त्यावरच दुकाने थाटून बसत असल्यामुळे वारंवार वाहतुकीची कोंडी होतीये. दुकानासमोर वाहक चालक अस्ताव्यस्तपणे वाहने उभी करत असल्याने वाहतूक ठप्प पडत आहे. सदरील समस्यांचे निराकरण करण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी माजी नगरसेवक संजय ढोके, श्याम खंडेलवाल, रितेश शहाणे, दिनेश बगडिया यांनी केली आहे.